चला, सुरू होतोय आजचा कुणबी महोत्सव दोन हजार एकोणीसच्या पर्वातलं होम मिनिस्टर.
धन्यवाद, thank you. Marathi चित्रपट सृष्टी, मराठी मालिका क्षेत्र आणि मराठी नाट्य रंगभूमी नव्वदच्या दशकामध्ये मराठी चित्रपट सृष्टीच्या द्वारे ठेवला आणि बघता बघता महाराष्ट्राच्या मराठी रसिक हृदयांवर ज्यांनी निर्विवाद सन दोन हजार एकोणावीसच्या व्यवस्थापन समितीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. खरं तर अनेक नामावंत, अनेक नामांकित नामांकित अनेक नामवंत कलाकार मंडळी आज या शहापूर नगरीमध्ये येत आहे आणि खरं तर ज्यांचं आगमन या स्त्री शक्तीला एका वेगळ्या उंचीवर नेण्याकरता कारणीभूत ठरणार आहे. आगमन इथं होत आहे. खऱ्या अर्थानं अवघ्या मराठी चित्रपट सृष्टीची ती क्वीन, मराठी चित्रपट सृष्टीची राणी आणि बघता बघता अवघ्या मराठी रसिक हृदयांचं आदरस्थान. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरणाचं ध्येय ज्यांनी उराशी बाळगलं आणि बघता बघता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत माझी महिला, माझी स्त्री शक्ती तितक्या सामर्थ्यानं या सामाजिक व्यासपीठावर पुढे आलेली पाहिजे. राज्यमंत्री दर्जा प्राप्त असणाऱ्या महाराष्ट्र राज्य देखील ते आगमन झालेलं आहे. दोनही मान्यवरांचं कुणबी समाज सेवा संस्था शहापूर आयोजित शहापूर कुणबी महोत्सव सन दोन हजार एकोणावीसच्या व्यवस्थापन समितीच्या वतीने मी शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो. दोन्ही मान्यवरांना विनंती करतो करता एकदा जोरदार टाळ्यांमध्ये या दोन्ही मान्यवरांचं स्वागत करूया.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. एक दिवा एक पत्ती प्रकाशाचं रूप असतं, त्याच्या घरामध्ये तेवत असतो आणि प्रत्येक माय माऊलीच्या घरातून तो एक श्लोक निघत असतो. शुभं करोती. श्री संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुलारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूल चत्वार वाचा, गमो पंथा अनंत या राघवाचा. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुल मती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मजा पार. श्री गणरायाला नमन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती ज्योतिताई ठाकरे.
shahapur तालुक्याचे
लेक जिजाऊंचे लेक, सावित्रींची कन्या आणि बघता बघता ज्या महाराष्ट्राला हा दैदिप्यमान इतिहास जिथं घडवला. कुणीतरी असं म्हणतं की साडेतीनशे वर्ष झाली राजा छत्रपती शिवाजी राजा पुणे इथे जन्मलाच नाही, पण त्यावर उत्तर देताना मराठी साहित्यिक असं म्हणतात की छत्रपती शिवाजी राजा जन्मण्याकरता तेवढ्या ताकदीचे आणि तेवढ्या सामर्थ्याचे. डॉक्टर निशिगंधा वाड मॅडम यांचं स्वागत करत आहेत महोत्सवाचे अध्यक्ष किरणदादा सोकांडे.
फोटोग्राफर, एक फोटोग्राफरने इकडे यायचं एकाने.
मराठी चित्रपट सृष्टीच्या माध्यमातून मराठी रसिक हृदयावर अधिराज्य गाजवणार आणि स्त्री सामर्थ्याचं त्या रंगभूमीवर नेतृत्व करणार. मी पुन्हा एकदा व्हॉलंटियर्सला विनंती करतो, आपण ताई पूर्ण वेळ आपल्यासाठी आहे.
धन्यवाद ताई, खूप सुंदर असं नाव घेतात, लांब लचक, अगदी तुमच्या तुमच्या कानाला छानपैकी श्रवण होईल असं निशिगंधा मॅम एक नाव घेत आहेत.
Selfie, selfie, no selfie. व्हॉलंटियर्स थोडंसं बाजूला व्हायचं, ताई बोलतायत.
फोटोग्राफर एक इथे थांबा, एक खाली थांबा.
लाल केशरी सूर्योदयानी पवित्र पावन पहाट होते पहाट होते देवदत्तच्या नावाने आता त्याचंच तेज भाळी लावते.
वगैरे मावशी काय ठीक आहे. नवरा वाघ असतो की नाही?